देशी बनावटीची पिस्तल व काडतूस बाळगणारा युवक ताब्यात. गुन्हे शाखा दोनची पुन्हा नाशिक रोड परिसरात कारवाई. शहरात घातक हत्यारे बाळगणारे गुन्हेगारांना आळा बसण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. महिनाभरात अनेक गुन्हेगारांना पकडून त्यांच्याकडून कोयते, पिस्तल आदी हत्यारे जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा दोनने जिवंत काडतूस बाळगणारा युवक ताब्यात घेतला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिरमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांनी पंचवीस मार्च रोजी सापळा रचून प्रथमेश नेल्सन कसबे वय पंचवीस वर्ष, राहणार आकाश वीर गॅस एजन्सी समोर, पवारवाडी, सुभाष रोड, नाशिक रोड यास एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस बाळगताना नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात ताब्यात घेतले आहे. संशयिताकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठक, मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील आहेर, प्रकाश महाजन यांनी केली आहे.